नमस्कार मंडळी, तर बहिणीकडे गेलेली आणि तिने दिलेली छान अशी आळूची पानं, म्हटलं तुमच्याबरोबर आळूवडीची रेसिपी शेअर करूया. तर स्वागत आहे तुमचं Shubhangi B Vlogs या चॅनलमध्ये आणि आज आपण पाहूयात आळूवडी कशी बनवायची ते. खूप छान पद्धतीने बनते अशी आळूवडी. तुम्ही जर बनवली ना खूप आवडीने खाल आणि सारखी सारखी बनवाल. तर ह्यासाठी लागणार आहेत आपल्याला सात ते आठ ताजी अशी अळूची पाने. ती पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आता आपण ह्या आळू आळूवडीसाठी जो काही मसाला लागणार आहे ना तो काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट घालून देखील आळूची वडी बनवू शकता, पण हिरवी मिरची आणि लसूण टाकून तुम्ही आळूची वडी एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागते. मी तर नेहमी हिरवी मिरची आणि लसूण टाकूनच बनवते. तर आता ही हिरवी मिरची आणि लसूण याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपली ही पेस्ट रेडी आहे. आता ही जी आळूची पानं आहेत ना त्याच्या देठांच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्यात, तरच आपल्याला ही आळूवडी व्यवस्थित बनवता येईल. सुरीच्या साहाय्याने अशी छान अशी आळूचे देठाच्या शिरा काढून घ्यायच्यात एक एक करून. तुम्ही पाहू शकता किती ताजी ताजी पानं आहेत ही. आता आपल्या या पानांच्या देठाच्या शिरा काढून झाल्यात. आता आपण एका टोपामध्ये घेऊया चार ते पाच चमचे बेसनपीठ. बेसनपीठ टाकून झालं ना नंतर त्याच्यामध्ये आपण जी लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि त्याच्यात ॲड करूया आपण चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी घालून ना हे मिश्रण एकजीव करायचे. जास्त पातळही झालं नाही पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झालं पाहिजे. आता ह्या वड्या करण्यासाठी ना मी पोळपाटाचा वापर केला आहे. ह्याच्यावरती ना एक एक करून आळूची पानं ठेवायची आणि पहा मी कशा पद्धतीने आळूवडी बनवते येते. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल की आळूवडी करण्यासाठी कशी पाने ठेवावी लागतात आणि कशा प्रकारे ती आळूवडी बनवायची ते. माझं मिश्रण थोडंसं ना पातळ झालेलं बेसन पिठाचं, त्याच्यामध्ये मी परत थोडंसं बेसन पीठ मिक्स केलं. पान असं ना उलटं ठेवायचं आणि त्याच्या मागच्या बाजूला ना बेसन लावायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने सगळ्या बाजूने बेसन लावून घ्यायचं.
आता एक पान असं ठेवायचं ह्या पद्धतीने आणि परत त्याच्यावर मागच्या साईडने बेसन पीठ लावून घ्यायचं. आता परत हे तिसरं पान परत अशा पद्धतीने ठेवायचं. असं करून एक एक पान आपल्याला एक पान ह्या साईडने आणि एक पान एक पान त्या साईडने असं ठेवून वरून हे बेसन पिठाचं मिश्रण लावून सगळी पानं ह्याच्यावर एकमेकांवर अशा प्रकारे ठेवून घ्यायची. खूप सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. कुणीही बनवू शकतं, जास्त वेळही लागत नाही याला काही. आता ऑलमोस्ट माझे सगळे पाणी ठेवून झालेले, आता एकच पानं राहिले. आता ते देखील ते आपण त्याच्यावर ठेवून घेऊयात आणि छान प्रकारे असं बेसन पीठ लावायचं याला. घरात लहान बाळ असलं ना खूप गोष्टी पटपट आणि झटपट कराव्या लागतात, त्यामुळं ते एक स्पीड ऑटोमॅटिकच येऊन जातं. कारण टार्गेट असतं की बाळ उठायच्या आत सगळ्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या. तर पहा आपलं सगळं बेसन पीठ लावून झालं आहे. ह्या साईडने अशी एक घडी मारायची आणि दुसऱ्या साईडने एक अशी घडी मारायची, याच्यावर बेसन पीठ लावून घ्यायचं. आता जी वरची साईड आहे ना ती पण आपल्याला मुडपून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला वडी वळवून घ्यायची आहे. याच्या शिरा काढल्यामुळे ना हे वळवायला एकदम इझी जातं, म्हणून ह्या अळूच्या पानांच्या ना वड्या करताना नेहमी देठाच्या शिरा काढून घ्यायच्या असतात.
पहा किती छान अशी आपली अळूवडी रेडी झाली आहे. आता पहा आपली अळूवडी रेडी. आता आपली अळूवडी ना बनवून रेडी झालेली आहे. आता आपल्याला ती कुकरला किंवा एखाद्या टोपामध्ये चाळण ठेवून ना व्यवस्थित अशी वाफळून घ्यायची आहे. शिव झोपला होता म्हणून मग मी कुकर लावला नाही, कारण शिट्ट्यांच्या आवाजाने ना त्याला लगेच जाग येते. म्हणून मी काय केलं, एका टोपामध्ये पाणी घेतलं, त्याच्यावर ही चाळणी ठेवली आणि त्याच्यात ही अळूवडी ठेवून दिली. आता आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटात छानपैकी ही अळूवडी शिजून निघते. त्याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे जेणेकरून छान प्रकारे ही अळूवडी वाफळून निघेल. अशा प्रकारे हे झाकण ठेवून द्यायचे. आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आपण चेक करूया. पहा आपली अळूवडी छान अशी शिजून रेडी आहे. पाहू शकता किती छान झाली आहे ती. कुठून कुठली पाकळी सुटली नाही आहे, व्यवस्थित अशी मस्त छान अशी अळूवडी रेडी झालेली आहे. कधी कधी काय होतं ना, अळूवडी बांधताना व्यवस्थित बांधली नाही गेली ना, मग त्याची पानं अशी सुटतात, पण ही व्यवस्थित रेडी झाली आहे. आता ही आपली अळूवडी थंड झाल्यानंतर ना आपल्याला मस्त अशी कापून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे. ह्याच्यावर जर तुम्ही तीळ टाकले असते ना, एवढी क्रिस्पी लागते ना ही अळूवडी. माझ्याकडे तीळ नव्हते. पहा आता थंड झाली ही अळूवडी, आपण छान अशी कापून घेऊयात. आता एक साईडला ना मी कढईत तेल तापवायला ठेवलेलं, जेणेकरून वडा कापतपर्यंत आहे ना तेल छान तेल छान असं तापून निघेल. तुम्ही हवे तर तव्यावर देखील फक्त परतून घेऊ शकता तेलात, पण कढईत गरम केल्या ना एकदम छान अशा क्रिस्पी बनून जातात. तेल गरम झाले, आता आपण याच्यामध्ये अळूवडी सोडून देऊयात. आता पहा आपली छान आणि क्रिस्पी अशी अळूवडी रेडी आहे. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.